नमस्कार, मी धनेश सुभाष अचलारे, बोरामणी जिल्हा परिषद शिंदे गटाकडून आम्हाला असं AB form मिळालं आणि आज आम्ही बोरामणी जिल्हा परिषद या गटातून मी निवडणूक लढवत आहे. मान्य श्री सीतारामजी मैत्री साहेब यांच्या आशीर्वादामुळे आमच्या बोरामणी जिल्हा परिषद गटातून मला उमेदवारी मिळाली आहे. मी मान्य श्री महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व आदरणीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे बोरामणी जिल्हा परिषद गट निवडणूक लढवत आहोत. आणि आता मी बोरामणी पंचायत समिती सदस्य असताना बोरामणी गणात 2 ते 2.5 कोटी रुपये मी विकास निधी आणला आहे. सामुदायिक सोहळा, विकास कामं, सामाजिक कार्य, दवाखाना, पोलीस स्टेशन, प्रांत ऑफिस, तहसीलदार ऑफिस हे सर्व या माध्यमातून जनतेचे कामं आपण केलेलं आहे आणि जनतेने सर्वांनी आशीर्वाद या मतपेटीत द्यावं असं मी कळकळीची विनंती करतो. आणि बोरामणी जिल्हा परिषद धनेश सुभाष अचलारे मला मिळालं आहे आणि बोरामणी पंचायत समिती सुनीता रमेश चव्हाण यांना देण्यात आले आहे आणि कासेगाव पंचायत समितीला 2 उमेदवार देण्यात आले, एक शंकर वाडकर व आमचे आप्पा मामा चौगले. ते कासेगावला तिकीट आम्ही दिले. पूर्ण कासेगाव लोकांनी, गावातील लोकांनी चर्चा करून त्याच्यातले एक उमेदवार त्यांनी देणार होती आणि असं आमची तिघांची आहे एकजूट आहे. आणि सर्व आमच्या बोरामणी गटातील सर्व मायबाप जनता, मतदार बंधू भगिनी, मित्रपरिवार सर्वांनी साथ देतील मी अशी कळकळीची विनंती करतो.
आज या ठिकाणी मी रमेश धंदू चव्हाण, मुस्ती, दक्षिण सोलापूर. तर या ठिकाणी माझ्या घरच्यांना सुनीता रमेश चव्हाण यांना शिवसेना शिंदे गटाकडून आपल्याला उमेदवारीचं बी फॉर्म भेटलेला आहे. तरी आत्ताच आम्ही बी फॉर्म दाखल करून जस्टच आम्ही बाहेर आलो आणि तुम्हाला जनतेपर्यंत तुम्ही आमच्या कळकळीची विनंती सांगतो की जनतेपर्यंत तुम्ही पोचवा. आम्ही खरोखरच आज 20-20 वर्ष आम्ही राजकारणात असतो, पण समाजसेवाचं आमचं जास्त धाडस असते. गोरगरिबाचे ज्याचे जेवढे होईल तेवढे आम्ही गोरगरिबाची कामं केलेलं आहे, सर्वसामान्य लोकांची कामं केलेलं आहे. कामं करून आम्हाला या ठिकाणी कुठल्या लोकांचं, कुठल्या लाभार्थ्याचं कुठं काम होतं हे आम्हाला सगळा अनुभव आहे. अनुभवार्थीच आम्हाला बोलून मला शिंदे गटाकडून आज मला बी फॉर्म मिळालेला आहे. तरी त्याचं आम्ही निवडून आल्यानंतर गोरगरिबाची सेवा करायची आम्हाला संधी मिळते, याच्यापेक्षा आम्हाला दुसरं काय पाहिजे? आमचं आयुष्यच आम्ही गोरगरिबाच्या सेवेसाठी आम्ही अर्पण करणार आहोत. आणि तसेच आमचे धनेजी असले साहेब यांनी जिल्हा परिषदला त्यांचं बी फॉर्म भेटलेला आहे आणि आम्हाला पंचायत समिती बोरामणी बी फॉर्म भेटलेला आहे. तर कासेगाव मतदारसंघातून आमचे शंकर वाडकर व आपले चौगुले मामा यांच्यामध्ये आमचे तिकीट फिक्स आज भरलेलं आहे. तरी तसेच आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे साहेब यांच्या आशीर्वादाने आम्हाला ही बी फॉर्म उपलब्ध झालेला आहे आणि त्यांनी आशीर्वाद दिल्यासारखं आम्ही त्या आशीर्वादाचा कुठंतरी जनतेला आम्हीसुद्धा कामं करून दाखवू आणि निस्वार्थपणाने कामं करू एवढी इच्छा आहे. तरी जनतेला विनंती आहे की भरघोस मतांनी आम्हाला धनुष्यबाण या चिन्हावर मतदान करून आम्हाला भरघोस मतदान निवडून द्यावं आणि तुमच्या सेवेसाठी आम्हाला उपलब्ध करून द्यावं एवढी विनंती करतो.